आजपासून आपल्या पक्षाचे वादले जाते त्यानंतर शरद पवार सकारात्मक असल्याची कालची चर्चा होती काय मुंबईमध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा होती झाली काल जयंतराव सतत उद्योजींशी चर्चा करता येईल आणि काल त्यांना ज्या जा जागा हव्या होत्या लढण्यासाठी त्यातल्या बहुतेक जागा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना मनसे युतीमध्ये काही अडचण आहे मला असं या क्षणी दिसत नाही आणखीन काही जागा ज्या आहेत ख्यास दुर्दैवानं मनसेच्या कोटात गेलेल्या त्याचे पण तरी आम्ही त्यांचं समाधान करू शकलो जयंतरावांचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस याची आम्हाला खात्री आहे शरद पवार साहेब आमच्यावर असावे ती आमच्या सगळ्यांची भावना आहे त्यांच्यासारखं ज्येष्ठ नेतृत्व या आमच्या आघाडीमध्ये असावं त्यांचा पक्ष असावा यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील होतो सुप्रियाताई सु असतील स्वतः पवार साहेब जयंतराव शशिकांतराव शिंदे या सगळ्यांनी प्रयत्न करून आम्ही मुंबईमध्ये एक चांगला फॉर्म्युला तयार केला आणि त्यांना ज्या जागा हव्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागा आम्ही त्यांना देऊ शकलो त्याच्यामध्ये दे खरं म्हणजे शिवसेनेचं नुकसान झालेलं आहे आमच्याकडल्या जागा गेल्या पण ठीक आहे युतीमध्ये किंवा आघाडीमध्ये असं होत असतं आणि ते स्वीकारलं पाहिजे आमच्या सुद्धा अनेक जागा व्यक्तिगत मी काही म्हणत नाही आता आम्ही ज्या मनसेला जागा दिल्या त्या आमच्या सिटिंग जागा बऱ्याचशा आहेत किंवा शरद पवार साहेबांच्या पक्षाला आम्ही जागा दिल्या त्या आमच्या सिटिंग जागा आहेत तिथे जा आमचे लोक नाराज झालेत ना व्यक्तिगत कशा करता बोलतात आमच्याही लोकांमध्ये तिथे अस्वस्थता आहे ना त्यांची संधी गेली ना पण आघाडीमध्ये आणि युतीमध्ये ह्या गोष्टी पाहायच्या नसतात कारण ही आघाडी आणि युती जी आहे ही एका विशिष्ट हेतूने झालेली असते मग मुंबईचा विषय आहे महाराष्ट्राचा विषय आहे भाजपच्या पराभवाचा विषय आहे भविष्यामध्ये जेव्हा सत्ता येईल तेव्हा हो, अनेक पदं उपलब्ध होतात त्याच्यामध्ये या सर्व ज्यांच्यावर अन्याय झाला त्या कार्यकर्त्यांना सामावून घेतलं जाईल ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आपले भाऊ सहित मला वाटत एकीकडे मुंबईत राष्ट्रवादी शरद पवार म्हणजे तुमच्या कृषी चर्चा करून पुण्यामध्ये मात्र काही वेगळं घडताना पाहायला मिळत आहे चर्चा होते अजित पवारांची शरद पवारांची परतही विस्कटते परत महाविकास आघाडी सोबत बैठक होते मला माहित नाही काय चाललंय तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारू शकता त्यांच्या पक्षात काय चाललंय मी कसं काय बोलू जेव्हा त्याचा निर्णय पाहिजे तेव्हा की बाबा हे असं असं घडलेलं आहे अजून तिथे जसं काहीच घटना दिसत नाहीये आमच्यासाठी शिवसेना आणि मनसे या दोन पक्षात चर्चा झालेली आहे आणि आता आज उद्याकडे आम्ही त्या संदर्भात निर्णय जाहीर करू काँग्रेस सोबत पुण्यात असं दिसते हो आमचा तसा प्रयत्न सुरू आहे आणि त्यांचाही प्रयत्न सुरू आहे परंतु काँग्रेसला मनसे तिथे पुण्यात चालते परंतु मुंबई चालत नाही अशा प्रकारचा मुंबई ही वेगळी संस्था आहे प्रत्येकाची मुंबई एक वेगळं संस्थान आहे प्रत्येकासाठी त्याच्यामुळे ते आपापल्या पद्धतीने निर्णय घेत असतात पण आमच्यासाठी मुंबई महाराष्ट्राची राजधानी आणि त्याच्यावर मराठी माणसाचा अधिकार राहायला पाहिजे ही आमची भूमिका आहे अलीकडे महापालिका निवडणुकांमध्ये एक नवी पद्धत अलीकडच्या काळात बघायला मिळते उमेदवारी यादी घोषित करण्यापेक्षा थेट एबी फॉर्म देऊन सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये होताना दिसते की होता एबी फॉर्म उमेदवाराला परस्पर दिले जात आहे यादी घोषित करण्याऐवजी यादी घोषित करण्याचा आग्रह टाळण्यासाठी राजकीय पक्ष यादी अनेक वर्ष मी यादी कधी घोषित झालेली पाहिजे नाही यादी घोषित करण्याचा आग्रह कशा करत्या प्रत्येक पक्षाने आपलं एक धोरण ठरवलं असेल हे हे आमचे उमेदवार आहेत त्यांनी जाऊन हा अर्ज घेऊन ए बी फॉर्म घेऊन अर्ज भरावा त्यानुसार उमेदवारांच्या बैठका घेतल्या जातात संभाव्य <laughs> आणि त्यांना तशा सूचना दिल्या जातात आणि अर्ज भरल्यावर त्यांची नावं तुम्ही प्रसिद्ध करता सगळे निवडणुकीमध्ये असं दिसतंय की अभूतपूर्व मंडळीला सगळ्यात राजकीय पक्षांना सामोरं जाऊ प्रत्येक हो निवडणुकामध्ये अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून या बंडाळ्या वाढलेल्या आहेत मंडळांना उत्तेजन दिलं जात पूर्वी निवडणुकीच्या रिंगणामध्ये मोजके पक्ष होते आता दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी काँग्रेस आहेत ना पर्याय उपलब्ध आहे असंतुष्टांना पर्याय उपलब्ध आहे आणि मग त्यात पैशाचा वापर करून लोक विकत घेतले जातात त्यातून बंडाळ्या होतात बंडाळांना उत्तेजन दिलं जातं माझेकडून मुंबई मुंबईचे उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी जी स्टार त्यामध्ये आदित्य नाय आहेत मैत्री ठाकूर आहेत इंटरम तिवारी आहेत असे उत्तर भारतीयांना आकर्षित करण्यासाठी एक वेगळी स्ट्रॅटेजी नाही त्यांच्यामध्ये त्यांनी मुंबईची फायने केलेली आहे एक परप्रांतीयांची मुंबई आणि दुसरी मुंबई मराठी माणसं एक मराठी माणसं मुंबई अशी भाजपनं सरळ फायदे केली आमच्यासाठी मुंबई अखंड आणि एक आहे जे मुंबईकर आहेत त्यांनी मुंबईच्या विकासासाठी एकत्र येऊन मतदान करावं पण भारतीय जनता पक्षानं कायम प्रांतवाद जातवाद आणि धर्मवाद या आधारावर निवडणुका लढल्या आणि मुंबईसुद्धा ते तेच करत आहेत तुम्हाला अयोगी आदित्यनाथ मुंबईत कशा करता पाहिजे मैथिली ठाकूर कशा करता पाहिजे किंवा अन्य कोणी कशा करता पाहिजे कशा करता पाहिजे तुम्ही सक्षम नाही आहेत का हा जर मतदार मुंबईचा नागरिक आहे मुंबईकर आहे तर मग भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्यांच्यासमोर ते गेलं पाहिजे पण तुम्ही योगीनं ना आणणार तुम्ही रेखा गुप्ताला आणणार तुम्ही मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आणणार त्या प्रांताचे जातीचे लो, लोकांना त्या त्या भागातून लोक मुंबई तुम्ही जिंकण्याची गोष्ट करताय ना, ना कर करता। तुम्ही जिंकून दाखवा ना छत्रपती संभाजीनगर मध्ये रशीद मामूंचा जो प्रवेश आहे तो वादग्रस्त म्हणताना आपल्याला पाहायला मिळतो कारण स्वतः चंद्रकांत खैरेंचा विरोध आहे आणि देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आलेली आहे की हिंदू सम्राट बाळासाहेबांच्या सुपुत्राकडून मतांसाठी लांबून चालन केलं जात आहे अशी टीका फडणवीसांची आणि त्यांचं असं म्हणणं की ठाकरेंना विशिष्ट लोकांचे चाटायचे जसे तुम्ही <laughs> अजित पवारांचे चाटताय अशोक चव्हाणांचे चाटताय सर्व भ्रष्टाचारांचे चाटताय निवडणुका जिंकण्यासाठी हे काय रशीद मामा वगैरे विषय सोडून द्या निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही सुद्धा या देशातल्या सर्वोत्तम भ्रष्टाचारांचे जोडे चाटताच आहात ना ज्यांना नरेंद्र मोदीने भ्रष्टाचारी ठरवलं असे अजितदादा पवार अशोकराव चव्हाण यांचे जोडे कोण कशा करता चाकतात हे सगळं एकाच माळेतले पणे ठाकरे बंधू एकत्र एक आल्यामुळे मुंबईतला तिथे आकडेवारी सदुसष्ट प्रभागामध्ये विशेष करून दोन्ही ठाकरेंची ताकद वाढलेली पाहिलं आम्ही एकशे पंधरा जागा जिंकतो या सदुसष्ट काय गोंदिया जो बहुमताला जो आकडा लागतो या क्षणी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे शतक पार करत एकशे सतरा ते एकशे वीस पर्यंत जागा आम्ही आत्मविश्वास आम्हाला आहे आणि मतदारांना सुद्धा आमच्या आहे ठाण्यामध्ये शिवसेना मनसे काय स्थिती असेल काही तिकडचं नाही कारण बाळासाहेबांचे त्यामुळे तिथे काय महाविकास आघाडी म्हणून आहे की शिवसेना मनसे म्हणून आहे काय शिवसेना मनसे नक्कीच आहे पण आमच्या लोकांनी राष्ट्रवादी ही चर्चा केलेली आहे पण माझ्याकडे त्याविषयी फार माहिती नाहीये पण शिवसेना आणि मनसेची मनसे मध्ये मनसे जागा वाटतं पूर्ण झालेलं आहे तिकडले राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशीही चर्चा झालेली आहे खास करून जितेंद्र आव्हाड यांच्या सुरुवातीलाच बैठका झालेल्या शक्यता आहे की महायुती तिथे भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता आहे स्थानिक आमदार म्हणतात की आजपर्यंतचा अल्टिमेटम आहे जर आज नाही झालं तर स्वबळावर लढू हे सगळं घडत असताना ठाण्यात नमो ठाणे असेही बॅनर लागले नमो ठाणे नमो महा आणि श्रीकांत शिंदेचा वेगळा वगैरे जनता पक्षाला ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचा पराभव करायचा एवढंच मला माहिती आहे एवढच मला माहिती आणि so, त्या I... दृष्टीनं भारतीय जनता पक्षाने तयारी सुरू केलेली आहे लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये निकाल वेगळे होते ती गणिते वेगळी होती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मनसे युती यांच्यामध्येच लढाई होय फायचो चला थँक्यू शिवसेना पूर्ण उत्तर भारतीय काय हे भारतीय जनता पक्षाचे धंदे आहेत बरं का कोणी निंदा कोणी वंदा माझं नाव धंदा तसं त्यांचं चालू आहे ते काय सुधारणार नाही भारतीय जनता पक्षाचे लोक अजिबात सुधारणार नाही त्यांच्यासाठी खुनी बलात्कारी भ्रष्टाचारी ही त्यांची ताकद आहे आणि त्यांच्या पक्षात असे सगळे लोक घेऊन ते अशा प्रकारचे धनतेच आहे ठीक आहे चुनाव लढी बहुमत प्राप्त किती मेयर बनने के लिए बहुमत होना जरूरी होता है तो आप बहुमत लाइए 110 सीट चुनकर आइए और चर्चा करिए बात ऐसी है, ये मुंबई ये महाराष्ट्र की राजधानी है और हम हमेशा चाहेंगे कि यहाँ का मेयर मराठी भाषी हो और उस मराठी भाषी मेयर को वारिस पठान अगर मुंबई कर है तो समर्थन देना चाहिए

सीबीए भाजपा के कार्यकर्ता है उनको बेल रहेगा अगर उनको निकाला है जिस तरीके से तो थोड़े अंतर डालने के लिए है। लेकिन कुलदीप शनर मुंबई में योगी आदित्यनाथ के साथ देवेंद्र फडणवीस का आग्रह है कि तो कुलदीप शंगर को यहाँ लाइए और प्रचार करिए कुलदीप शंगर को राम रहीम को आसाराम बापू को सबको प्रचार में उतारने वाले तो यहाँ बीजेपी के लिए चलिए थैंक यू